श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे महाशिवरात्र. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात, कारण की या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे आपण या दिवशी जे काही उपाय करू, जी काही सेवा करू तर त्याचे आपल्याला अगणित फळ हे मिळत असतं. महाशिवरात्र हा जगभरातील शिवभक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे, जेव्हा शतकानुशतके प्रतीक्षा, तपस्या आणि साधना केल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे अखेर एकत्रीकरण झाले होते. तर काहींसाठी ही ती रात्र आहे जेव्हा भगवान शिव यांनी तांडव सादर केले, जे विश्वनिर्मिती, संरक्षण आणि विनाशाचे नृत्य आहे. आणि काहींसाठी हा दिवस भगवान शिव पृथ्वीवर अवतरतात, विशेषतः त्यांच्या काशी या नगरीत, आणि केवळ देवांमध्येच नव्हे तर मानवांमध्ये आणि साधकांमध्येही आनंद पसरवतात. या महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा सेवा केल्याने मागील पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतो. असे म्हटले जाते की या रात्री जागृत राहिल्याने आध्यात्मिक वाढ होते. या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मन विषमुक्त होते आणि हा एक खोलवर वैयक्तिक आणि शुद्ध करणारा अनुभव आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव, ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपले देखील पूजेमध्ये लक्ष लागत असते. आता या दिवशी आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. मग आपल्या इथे जिथे पण जवळपास शिवमंदिर असेल तिथे आपल्याला पूजा करण्यासाठी जायचं आहे, किंवा घरी जर शिवलिंग असेल तर घरी जरी पूजा सेवा केली तरी पण चालेल. पण हा उपाय शक्यतो तरी मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण की मंदिरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. तसेच आपल्याकडून घरी जेवढी पूजापाठ होत नाही तेवढे मंदिरामध्ये त्यापेक्षा कित्येक पटीने पूजापाठ सेवा होत असते. त्यामुळे मंदिरामध्ये शक्य असेल तर मंदिरामध्ये उपाय करा, पण या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, त्यामुळे उपाय सेवा करणे शक्य होत नाही. तसेच अगदी घरी कुंडीमध्ये मातीचं पार्थिव शिवलिंग बनवून तिथे देखील तुम्ही ही पूजा सेवा करू शकता. आता या पूजेसाठी आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहे. भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही घ्यायच्या आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं. तसेच चिमूटभर काळे तीळ देखील त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे.
आता आपल्याला या दिवशी एक विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याचं पान प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. विड्याच्या पानाला मध्ये होल असेल, छिद्र असेल किंवा खराब झालेलं पान असेल तर असं पान चुकूनही घ्यायचं नाही. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून हे पान स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. आता विड्याचं पानच का, तर या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. समुद्र मंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. तर हीच नागवेलीची पाने आपल्याला घ्यायची आहे. एकच पान घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला मध घ्यायची आहे. आता ही मध आपल्याला त्या विड्याच्या पानाच्या देठाला लावून घ्यायची आहे. आता यासोबत आपल्याला एकशे आठ अखंड तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ घेताना ते तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तांदूळ घेताना आपण अख्खे तांदूळ घ्यायचे आहे. आता एकशे आठ अखंड तांदूळ, विड्याचं पान आणि मध घेतल्यानंतर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे आणि हे सर्व घेऊन आपल्याला जवळपास असणाऱ्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे किंवा अगदी घरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम नंदीच्या पायावरती पाणी घालायचं आहे. नंदी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर आतमध्ये जायचं आहे. एक तांब्या भरून पाणी आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता यानंतर भगवान भोलेनाथांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल किंवा धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल ते देखील त्यांना अर्पण करायचं आहे. तसेच आपण त्यांना चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे. भगवान शिवशंकरांना साज शृंगार हा खूप प्रिय आहे, त्यामुळे सफेद रंगाची फुले भगवान भोलेनाथांना अर्पण करायचे आहे. फक्त केतकीचं फूल आपण त्यांना अर्पण करू नये. आता या सर्व वस्तू अर्पण केल्यानंतर आपण हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता आपल्याला सर्व वस्तू मिळतीलच असं नाही, पण ज्या वस्तू मिळतील त्या वस्तू या दिवशी आपण भगवान भोलेनाथांना आवर्जून अर्पण करायचे आहे. आता विड्याचं पान आपण मधामध्ये बुडवून घ्यायचं आहे. आता यानंतर हे विड्याचं पान आपण तिथे ठेवायचं आहे. महादेवांजवळ आपण हे पान ठेवावं आणि आपण एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहे. आता एक तांदळाचा दाणा आपण आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर हा तांदळाचा दाणा आपण त्या विड्याच्या पानावरती ठेवायचा आहे. परत दुसरा तांदळाचा दाणा आपण हातामध्ये घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावा. तो देखील तांदळाचा दाणा आपण त्या विड्याच्या पानावरती ठेवायचा आहे. अशाच प्रकारे आपण एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत ते एकशे आठ तांदूळ त्या विड्याच्या पानावरती ठेवायचे आहे. आता हे ठेवून झाल्यानंतर आपण ते विड्याचं पान आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून देखील कष्टाचे फळ मिळत नाही कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे आणि ते विड्याचं पान आपण भगवान भोलेनाथांना आपली इच्छा मनोकामना बोलत अर्पण करायचं आहे. आता हे पान आपण तिथंच राहून द्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. तर आपण सात काळे तीळ घ्यायचे आहे, त्यासोबत आपल्याला एक काळी मिरी घ्यायची आहे. हे आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. महामृत्युंजय मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. अगदी एकशे आठ वेळा जप करणे शक्य असेल तर एकशे आठ वेळा जरी हा मंत्र जप केला तरी पण चालेल. आता आपला मंत्र जप करून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, आपली इच्छा बोलून झाल्यानंतर हे काळे तीळ आणि एक काळी मिरी भगवान भोलेनाथांना अर्पण करायची आहे. यामुळे देखील आपली इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होत असते. आपली इच्छा बोलून झाल्यानंतर आपण तीन वेळा टाळी वाजवायची आहे. यामुळे आपली इच्छा मनोकामना ही भगवान भोलेनाथांपर्यंत पोहोचते अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी शिवलिंगावरून जे काही पाणी खाली जात असतं तर त्यातील थोडंसं आपण पाणी घ्यायचं आहे. हे आपण ग्रहण करायचं आहे, आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच थोडंसं पाणी आपण घरी देखील आणायचं आहे. घरी आणून हे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडावं, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, नजरबाधा ही दूर होण्यास मदत होत असते व आपल्या घरामध्ये सर्व व्यक्तींची प्रगती व्हायला सुरुवात होत असते. तसेच या दिवशी जर आपल्याला मंदिरामधून भस्म आणणे शक्य असेल तर आवर्जून मंदिरामधून भस्म घरी आणावं आणि हे भस्म आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे आणि त्या भस्माने आपल्या मुख्य दरवाजावरती आपण ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हे नाव लिहायचं आहे. यामुळे देखील कोणतीही नकारात्मकता आपल्या घराकडे प्रवेश करत नाही. तसेच या दिवशी जर शिवलिंगावरती कोणी बेलफळ अर्पण केलेलं असेल तर ते बेलफळ आपण उचलून घरी आणायचं आहे. घरी आणून आपली इच्छा मनोकामना बोलून आपण हे बेलफळ देवघरामध्ये ठेवायचं आहे. यामुळे आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती देखील लवकरात लवकर पूर्ण होते व भोलेनाथ आपल्या सदैव सोबत असतात. भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळतो. आता यानंतर जेव्हा बेलफळ खराब होईल त्यानंतर हे बेलफळ तुम्ही पाण्यात प्रवाहित करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.